Kokan famous नारळी भात. नारळी भाताशिवाय कोकणामध्ये नारळी पौर्णिमा साजरीच होत नसते. प्रत्येकाच्या घरी हा भाताचा प्रकार बनवला जातो. अत्यंत रुचकर चविष्ट असा हा भाताचा प्रकार आहे. तर नारळी भात बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी तांदूळ घेतलेत. तांदूळ कोणताही चालतो, पण सुवासिक असायला हवा आणि दुसरं म्हणजे त्या तांदळाचा भात हा मोकळा व्हायला हवा. भरपूर पाणी घालून 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्याकडे हा भात फारसा बनवला जात नाही आहे, पण एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तर या ठिकाणी 2 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा पाणी घालून 20 मिनिटासाठी हे तांदूळ भिजत घालायचे आहेत. केसर पाण्यामध्ये टाकलेला आहे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत, काजू, बदाम, किशमिश वगैरे. 5 ते 6 लवंग घेतलेत, 2 दालचिनी तुकडे आणि 2 हिरवी वेलची फोडून घेतलेली आहे, म्हणजे छान फ्लेवर रिलीज होतं. एक मोठा नारळ किसून घेतलेला आहे. खोवलेलं खोबरं एक वाटी मी बाजूला काढते आहे आणि बाकीचं जे खोबरं आहे त्यापासून आपल्याला दूध काढायचं आहे. मिक्सरमध्ये घालून थोडंसं पाणी घालून ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि ते दूध काढून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीनं आपण तांदळाचं मेजरमेंट घेतलं होतं त्याच वाटीनं मी खोबरं बाजूला काढून ठेवलेलं आहे, एक वाटी खोबरं. तर हे ग्राइंड करून झालेलं आहे. आता हे गाळून याचं दूध बाजूला काढायचं आहे. नारळ मोठा असायला हवा तरच दूध निघतं, छोटा असेल तर 2 फोडावे लागतील. हा नारळ खूप मोठा आहे त्याच्यामुळे दूधसुद्धा भरपूर निघणार आहे. तर थोडं पाणी वापरून हे मी दूध काढलेलं आहे. एक वाटी दूध घेतलेलं आहे, हवं तर 2 वाटी घेऊ शकता अवेलेबल असेल तर. एक वाटी तांदळासाठी एक वाटी गूळ, एक वाटी खोबरं आणि एक वाटी नारळाचं दूध घेतलं आहे. आणि आता परत एक वाटी पाणी घालायचं आहे. तर 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. तूप जास्त गरम करायचं नाही आहे, नाहीतर ड्रायफ्रूट्स लगेच करपतात. थोडंसं गरम झाल्यानंतर हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत, हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तांदळामधलं पाणी पूर्णपणे बाजूला करायचं आहे आणि हे तांदूळसुद्धा परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. 1.5 ते 2 मिनिट हे मी परतून घेते आहे.
एक वाटी नारळाचं दूध घातलं आहे आणि आता एक वाटी पाणी घालतीये. टोटल 2 वाटी झालं. एक वाटी तांदळासाठी मी 2 वाटी घातलं आहे. तांदूळ नवे किंवा जुने असू शकतात, कमी जास्त पाणी लागू शकतं. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता. अजून गरज वाटली तर अजून घालायचं आहे. हे कवर करून 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे. 5 ते 7 मिनटानंतर पाणी पूर्णपणे ॲब्सॉर्ब झालेलं आहे. 80% भात शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते, चवीनुसार घालायचं आहे. गूळ घालतीये, खोबरं, किसलेलं खोबरं, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. केशर घालायचं आहे सगळ्यात शेवटी, ड्रायफ्रूट्स. आता पुन्हा 2 ते 3 मिनटं कवर करून शिजू द्यायचं आहे. तर हे छान शिजून आलेलं आहे, पूर्णपणे मोकळा झालेला आहे भात. हे बघा, तर खूप छान असं नारळी भात तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. नारळी पौर्णिमा असू दे किंवा इतर वेळी कुणीही घरी पाहुणे आले असतील तर तुम्ही पटकन बनवू शकता. खूप टेस्टी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.